आज इथे मस्त ड्राय आलू पालक मी भाजी तयार करून घेतलेली आहे. बघू शकाल इथे तुम्ही रंग, टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे आणि छोटे छोटे टिप्स देखील सांगितलेले आहेत. पालकाचा कलर सुद्धा अजिबातही बदललेला नाहीये, तर जरूर करून बघा. तर ही आलू पालक कशी करायची त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण एक मस्त भाजीचा प्रकार बघणार आहोत जो की झटपटही होणार आहे. तुम्ही मुलांना शाळेच्या डब्यात देऊ शकता किंवा नवऱ्याच्या सुद्धा डब्यामध्ये हा पदार्थ तुम्ही देऊ शकता किंवा ही भाजी देऊ शकता. आज आपण करणार आहोत आलू पालक, पण आलू पालक हा आपण ड्राय करणार आहोत, ग्रेव्हीचा करणार नाही आहोत, त्याच्यामुळे तुम्ही डब्यात आवर्जून देऊ शकता. तर आज आपण करतोय आलू पालक. तर चला सुरुवात करायची आलू पालक कसं करायचं. तर आता आलू पालक तयार करण्यासाठी गॅसवरती एक कढई गरम व्हायला ठेवलेली आहे. त्यामध्ये 2 चमचे 2 टेबलस्पून तेल घालतीये. तेल छान आधी गरम होऊन देऊयात आपण. तर आता तेल छानपैकी गरम झालंय, तर यामध्ये आता एक छोटा चमचा आपण जिरे घालून घेऊयात. जिरं पण मस्त फुललं पाहिजे, नाहीतर मग त्याचा कच्चेपणा दाताखाली येऊ शकतो. जिरं मस्त फुललं की यामध्ये एक तेजपत्ता टाकतीये किंवा तमालपत्र टाकतीये. त्यानंतर पाव चमचा हिंग घालतीये. हे मस्त एक साधारण 30 सेकंद आपण तेलासोबत छान परतून घेऊयात. हे परतून झालं की आता यामध्ये घालतीये बारीक चिरलेला लसूण, बारीक चिरलेला आलं आणि लसूण आणि आलं थोडंसं आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत छानपैकी परतून घ्यायचे. तर हे बघा छानपैकी आपल्या लसणाचा सोनेरी रंग व्हायला सुरुवात झाली की यामध्ये घालतीये एक बारीक चिरलेला कांदा. कांदा सुद्धा थोडासा गुलाबीसर रंगावरती आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर आता कांदा सुद्धा गुलाबीसर रंगावर परतून झाला की यामध्ये 2 सुक्या लाल मिरच्या घालतीये. हे देखील छानपैकी कांद्यासोबत आपण परतून घेऊयात आपण मस्त. आता यामध्ये आपण बेसिक मसाले घालून घेऊयात. हे परतून झालं की पाव चमचा हळद, त्यानंतर यामध्ये घालतीये साधारण अर्धा चमचा लाल तिखट. तिखट तुम्ही तुमच्या तिखटानुसार किंवा आवडीप्रमाणे घातलं तरी सुद्धा चालू शकतं. एक मोठा चमचा धनेपूड, एक छोटा चमचा जिरेपूड, अर्धा ते पाऊण चमचा इथे मी गरम मसाला घालतीये. हे मिक्स करून घेऊयात. मस्त का सुंदर सुगंध येतोय.
आता हे छानपैकी असं परतून झालं की आता यामध्ये घालतीये मी उकडलेले बटाटे. तर इथे 3 बटाटे मी उकडून त्याच्या अशा मोठ्या मोठ्या फोडी तयार करून घेतलेल्या आहेत. तर हे उकडलेले बटाटे आता यामध्ये घालतीये. हे मिक्स करून घेऊयात आपण आणि छानपैकी मसाल्याचं कोटिंग आपण ह्या बटाट्यांना छानपैकी करून घेऊयात. तर मस्त सुगंध येतोय आणि हे बघा छानपैकी बटाट्याला मसाल्यांचं कोटिंग अतिशय सुंदर झालेलं आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता यामध्ये घालतीये मी पालक. तर इथे हा पालक स्वच्छ धुवून एक साधारण एक मध्यम आकाराची जुडी घेतली होती, ती त्याचे पानं निवडून स्वच्छ धुवून कोरडे करून आणि असे बारीक बारीक चिरून घेतलेला आहे हा पालक. तर हा पालक आता यामध्ये आपण घालून घेऊयात. दिसताना पालक तुम्हाला खूप दिसत असेल, पण कोणतीही पालेभाजी जेव्हा नंतर आपण कढईत त्याला शिजवतो तेव्हा ती श्रिंक होते. तर हा पालक घालून घेतला की थोड्या वेळ हे असं असं झाकून ठेवायचं थोड्या वेळ, म्हणजे एकदम ना पालकाला असा कढईचा एकदम शॉक बसत नाही. आणि यावरतून थोडासा मी अजून गरम मसाला घालून घेतेय आणि एक साधारण 2 मिनिटं हे आपण झाकून ठेवूयात, एक वाफ काढून घेऊयात. तर आता 2 मिनिटं हे साधारण झाकून ठेवलं होतं मी. आता पालक आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊयात. पालकाला खूप सारं पाणी सुटतं आणि पालक शिजायला सुद्धा काही जास्ती वेळ लागत नाही. साधारण 5 मिनिटं पालक शिजण्यासाठी खूप होतात. तर आता हे मिक्स करून घेऊयात आपण बटाट्यासोबत. तर हे बघा छानपैकी हा पालक बटाट्यासोबत मी मिक्स करून घेतलेला आहे आणि जेव्हा घातला होता तेव्हा बघू शकाल इथे तुम्ही कढईभर होता आणि जसं जसं आता पालक शिजतोय तर त्याची साईज एकदम कमी झालेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही एकदम श्रिंक झालेला आहे. आणि आता पालकालाच खूप सारं पाणी सुटतं, त्याच्यामध्येच ही भाजी छानपैकी शिजवून होते. वेगळा पाण्याचा हपका ह्याला मारण्याची अजिबातही गरज पडत नाही. आणि फक्त साधारण 2 मिनिटंच आपल्याला झाकून ठेवायचंय, जास्ती झाकून ठेवायचं नाही, नाहीतर मग पालकाचा कलर देखील बदलला जातो, काळपट कलर येतो. मस्त हे बघा आता हे मिक्स करून झालं की यामध्ये घालतीये आता मी चवीनुसार मीठ. हे देखील मिक्स करून घेऊयात छान आणि एक साधारण 2 ते 3 मिनिटं ही भाजी छानपैकी परतून घेऊयात. तर हे बघा इथे साधारण 2 ते 3 मिनिटं साधारण छानपैकी ही भाजी मी परतून परतून घेतलेली आहे. बघू शकाल रंग टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे, सुंदर दिसतीये ऑलरेडी. आणि बटाट्याला पालकाचं छानपैकी कोटिंग देखील झालेलं आहे. तर आता ही भाजी आपण सर्व करून घेऊयात.
तर इथे ही भाजी बनवून तयार आहे. छानपैकी मी सर्व करून घेतलेली आहे. बघू शकाल इथे तुम्ही पालकाचा कलर अजिबातही बदललेला नाहीये. जरूर ह्या टिप्स सगळ्या फॉलो करा, अतिशय सुंदर होईल तुमची भाजी, याची मला गॅरंटी आहे. आणि तुम्ही डब्यात कोणालाही देऊ शकता, नवऱ्याला देऊ शकता, लहान मुलांना सुद्धा ही भाजी डब्यात देऊ शकता, पोळीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता किंवा साधा वरण भात असेल आणि ही भाजी जरी तोंडी लावायला असेल ना तर अतिशय सुंदर लागते. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathi पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.